माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जालना खरपुडी सिडको प्रकल्पासंदर्भात जो गैरव्यवहार झालेला आहे, भूमाफियांनी ज्या कवडीमोल भावाने जमिनी खरेदी करून सिडकोच्या माथी मारलेला आहे, त्या दृष्टिकोनातून अर्न्स्ट अँड यंग कंपनीचा जो मागचा अहवाल आलेला होता त्यामध्ये स्पष्टपणे हा प्रकल्प अव्यवहार्य आहे आणि फिजिबल नाही. त्यांच्या टेक्नो इकॉनॉमिकल फिजिबिलिटी रिपोर्ट हा पूर्णपणे निगेटिव्ह आलेला होता. त्या दृष्टिकोनातून हा सिडको प्रकल्प रद्द करण्यात यावा. भूमाफियांना सध्या नोटिफिकेशन झाल्यानंतर भूसंपादनाचे जे तीनशे तीस कोटी रुपये प्रथम प्राधान्याने केवळ आणि केवळ भूमाफियांना जे पैसे अदा करण्यात आलेले आहे ते पैसे शासनाने व्याजासह परत घ्यावे, त्यांच्या जमिनी त्यांना परत कराव्यात. सिडको प्रकल्प हा फिजिबल नाही म्हणून हा सिडको प्रकल्प रद्द करावा आणि या भूमाफियांकडून, या धनदांडग्या लोकांकडून शासनाचे जे तीनशे तीस कोटी रुपये दिलेले आहे ते व्याजासह त्यांच्याकडून परत घ्यावे अशी मला ठाम खात्री आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशित केल्याप्रमाणे जी चौकशी होईल त्या चौकशीतून निश्चितपणे हा गैरव्यवहार निष्पन्न होणार आहे.